नमस्कार.
कशी?
गाय क्रॉसमध्ये आहे, सहा दात कुणे. तिला अजून 20-22 दिवस टाईम आहे. तर गाय बघा.
पहिले किती पिळेले?
पहिले पहिले वेताला 22 लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा आहे.
तर हे पहा मित्रांनो, 8-10 दिवसाची कच्ची गाय.
एक आहे अजून, ही दुसऱ्यांदा.
ही थोडी क्रॉस मध्ये येते ना?
हो, ही दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा. हिला किती दिवस टाइम आहे?
हिला अजून 15-20 दिवस टाईम आहे, 15 ते 20 दिवस टाईम. ही दुसऱ्यांदा सहा दात.
दुसऱ्यांदा.
सहा दाती. पहिले त्याला 24 लिटर पिळेली मोठ्या मापाची. आता तिची कॅपॅसिटी 26-27 लिटरची कॅपॅसिटी आहे जवळपास, एकदम मोठ्या मापाची. हिला साधारणतः 15 दिवस टाईम आहे अजून. भरपूर भरणा करणारी गाई आहे.
किती पिळेल पहिले याला ही?
24 लिटर पिळेल.
24 लिटर.
हो. चल चल. ही दुसऱ्यांदा सहा दाताची. हिला 22 लिटर पिळलेलं आहे पहिले आता.
22 लिटर पिळेल आहे का?
हो, हिला अजून 8-10 दिवस बाकी आहे. फुल लागणारी गाई आहे मोठ्या मापाची.
पहिल्या दाताला किती काढलेलं आहे?
22 लिटर.
22 लिटर. आता दाताला कशी आहे?
सहा दाती, सहा दात दुसऱ्यांदा.
सहा दात दुसऱ्यांदा. हे पहा, प्युअर नसलवाली गाय आहे, सडा पारुंब्या.
हो,
ही कशी आहे दादा?
इकड दात करते.
दुसऱ्यांदा आहे वाटतं काही.
हो, दुसऱ्यांदा.
लागण्यात थोडी लेट झालेली वाटत.
हो, लागण्यात लेट झाली. पहिले आता हिचं जवळपास 21-22 लिटर काढलेलं आहे. हिला अजून 8-10 दिवस टाईम आहे. चांगली क्वालिटीमध्ये, एकदम उच्च पुऱ्या मापाची. ही पहिले रू दोन दात, पहिले रू दोन दात, अजून 8-10 दिवस बाकी आहे. एकदम शांत, एकदम शांत वासरू आहे. 8-10 दिवस बाकी आहे अजून.
तर आपल्याकडं एकूण किती गाय आहे?
आता सध्या सहा गाई आहे चांगल्या टॉपमध्ये भारी.
आता आपण दुसऱ्या गोठ्यावर आलेलो आहे, बरोबर आहे ना?
हो हो, बरोबर. एकदम टॉपमध्ये सहा गाय उपलब्ध आहे, 25, 24, 25 प्लसमध्ये.
बर.
सहा दात कोण्या किंवा कडदात करते आता गाई. एक पहिलं रुई त्याच्यात सहा गायामध्ये.
आता आपल्याला लोक फोनवर विचारतात, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
एवढ्या लांबून येणार आहे बुवा, तुम्ही कशा कशाची बोली देत्या?
त्यांना सडाची ना अंगाला आपण बांधून राहू दोन गोष्टीला.
हा, तर तुम्ही किती रुपयाची जरी गाय दिली बुवा, 2 लाखाची जरी गाय दिली तर दुधाची बोली देत्या का?
नाही, दुधाची बोली नाही. दुधाची ते काय असेल ते भरणा बघून घ्यायचे त्यांनी.
त्यांच्या भरण्यावर डिपेंड आहे गायच्या.
तर तुम्ही अंगाला सडाला बांधून?
हो, बांधून सडमुख निघला, अंगपडी दिसली तर आपण गाय चेंज करून देतो किंवा त्यांचे पैसे रिप्लेस करतो.
बरं, आता हे जे आपल्या लोक फोन करून विचारतात बुवा तुम्ही गाया टाका, आम्ही गाया पाहायला येतो, तर त्यांना काय सांगशाल बुवा फोनवर असं का?
हो, त्यांना आपण बोलताना ते विचारतात आपल्याला किती प्लसमध्ये चालते, हिची काय किंमत राहील. तर आपण साधारणतः 20 लिटरची जर घेतली तर 70-75 पर्यंत बसती. चांगली 25 प्लसमध्ये घेतली तर 80, 85, 90च्या रेंजने बसती. त्यांना 30 प्लसची लागली तर 30 प्लसची पण भेटेल, 1,10,000, 1,20,000, 1.25 असे प्लसमध्ये भेटेल त्यांना.
आता जे लोक येतात बुवा तुमची दावण कुठं आहे, कुठं आहे, तर तुमचा माल घरीच विकला जातो, बरोबर आहे ना?
हो हो, आपली काय
तर तुम्ही मला मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं का आपला माल घरी विकला जातो, तर तुम्ही म्हणतात बुवा कस्टमर येतात बाहेरून, तर तुमची दावण कुठं आहे म्हणतात.
हो घरी विकल्या जातो. नाही, आपली काही दावण वगैरे राहत नाही बाजारात, आपण माल घरी विकला जातो. जर कोणाला जर आपल्या हाताने घेऊ इच्छुक असतील तर आपण त्यांना खरेदी करून देतो बाहेरचे कस्टमरला भरोशावारी. त्यांचा जर आपला भरोसा असेल तर आपण त्यांना गाय खरेदी करून देतो.
हां,
असेच आपले बरेचसे जुने कस्टमर आहे, त्यांना काय आपल्याला सांगायची गरज पडत नाही, ते डायरेक्ट आपल्याकडे येते आणि गाई खरेदी करतात. आता नवीन कस्टमरचं कसं आहे, तुमची दावण कुठे आहे, तुमच्या गाय किती, नवीन असल्यामुळे त्यांना थोडीफार माहिती द्यावं लागते.
आता तुम्ही जे बाहेरून कस्टमर येत आहे बुवा, तर आता हे बारामती, कोल्हापूर, सांगली, सातारा एकूण तुमच्याकडे कस्टमर येतात, तर यांच्या गाईला उद्या प्रॉब्लेम जर आला म्हणजे बुवा आता ते लोक तुमच्याकडे आले येतात, तर तुमच्याकडून काही लोक गाया घेऊन जातात, तर तुम्ही गाई पाठीमागं 500-1000 रुपये कमिशन चार्ज तुमचा हिंडायचा चार्ज तुम्ही घेता, हे बरोबर आहे ना?
हो, कमिशन घेतो. हा, 1000 रुपये चार्ज गाई पाठीमागं.
बरोबर आहे ना?
हो
तर यांना तुम्ही तुमच्या 1500साठी यांना म्हणजे एक मध्यस्थी माणूस म्हणून यांना गाई डायरेक्ट रिप्लेस करून देत्या, तर ते परस्पर आले तर त्यांना शक्यतो ते कोणी हां
हो, रिप्लेस त्यांना बदलून व्यापारी बोलू देत नाही. आपण जर मध्यस्थी असतो तर त्यांचा आपण तोडगा करतो, व्यापारी लोक बोलू देत नाही शेतकऱ्यांना जर डायरेक्ट परस्पर आले तर.
की तुम्ही हां, तर तुम्ही गाई चेंज करून देते किंवा मग पैसे.
हो, चेंज किंवा त्यांचे पैसे रिप्लेस करतो.
चालेल, धन्यवाद हा दादा माहिती दिली.
एक आलेली आता नवीन, एक बघा, एक.